हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ येतो आहे, कारण तब्येत थोडीशी ठीक नव्हती, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग करायला जमलं नाही. तर आज आली मी शेतात आणि हे आमचं शेत आहे. थोडीशी इथं वाट होती आणि मी आणि माझा मामाचा मुलगा, तर आम्ही आता सध्या चाललो आहे आणि भाऊ वहिनी पुढं होते. तर ऊसच आहे सगळा पूर्ण. हा जे ऊसाचं शेत दिसतंय तर हे छोटा आहे आता, त्याच्यानंतर मोठा होतो मग. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तण आलेलं आहे, तर ते ज्या जे शेतकरी वगैरे असतील त्यांना माहीत असेल, तर हा थोडासा ऊस जो आहे तर तो फोडायचा आहे, म्हणजे नांगरणीसारखंच असतं ते. तर त्याच्या त्याच्यासाठी आता पूर्ण ऊसाचं शेत आहे तर ते आता स्वच्छ करायचं, साफ करायचं चालू आहे. आणि तेच जे काही घाण वगैरे होती तर ते अशी बांधावरती काढून अशी इथं पेटवून दिली, पाला वगैरे जे काही घाण असेल तर ते. आणि सगळे आजूबाजूला पण ऊसच आहे, तर त्यामुळं मध्ये इथं काढून असं पेटवलं आहे. आणि जास्त काही घाण नाही आहे, त्यामुळे थोडंसं बांधावरतीच इथं पेटवलं आहे, म्हणजे दुसऱ्या कोणाच्या शेतात जाऊ नये म्हणून पण थोडंसं लक्ष द्यावं लागतं. तर हे रोजचंच काम चालू होतं, दोन तीन दिवस त्याच्यासाठी चालू होतं. आणि हा माझा बहिणी बहिणीचा मुलगा होता, तर सगळे आम्ही येऊन असं थोडं थोडं जेवढं जमल तेवढंच चारच्या पुढं असं काम ज करत होतो. आणि मग दोन दिवस गेले आणि आता सवय नसल्यामुळे मग थोडीशी माझी तब्येत जी होती तर ती बिघडली. आणि दीदी वगैरे होती घरी, त्यामुळं मुली वगैरे तिच्याजवळच असायच्या. तर तेवढं थोडंसं चेंज म्हणून मग मीही जात होते आणि मलाही शेतात जायला आवडतं. तर हे होतं दोन दिवस दोन दिवसाचं शेड्यूल. तर गेल्यानंतर मग संध्याकाळचं रात्री इथं आम्ही बाहेरच असं स्वयंपाक, म्हणजे स्वयंपाक घरी बनवायचो आणि बाहेरच असं अंगणामध्ये जेवायचो, कारण खूप सारे जण असायचे मग, आणि मुलं जेवताना वगैरे काहीतरी सांडतात वगैरे, तर त्यामुळं आणि बाहेर सगळ्यांनी बसून असं जेवण्याचा आनंद तर वेगळाच असतो. तर नेहमी आम्ही जेव्हा पण घ गावी असतो सगळे एकत्र, तर तेव्हा आम्ही बाहेरच जेवतो, पाऊस वगैरे नसेल तर. तर आता इथं तेच आमचं जेवण वगैरे चाललेलं आहे.
उठलं की आम्ही शक्यतो नाश्ता नाही बनवायचो, पण आता जर कधी शेतात वगैरे कोण गेलं किंवा बाहेर स्वयंपाकाला लेट होणार असेल तर मग थोडासा नाश्ता बनवते. तर इकडं दीदी नाश्ता करत होती आणि आता हे बघा मस्त असं दिवसाची सुरुवात छान अशा आकरी दुधाची चहाने होती. आकरी दूध म्हणजे काय असतं, कच्चं जे दूध असतं म्हशीचं वगैरे, तर एक दीड लिटर तर दूध आम्हाला एक टाईम लागायचं सगळे आहे तर त्यामुळं. आणि आता सगळ्यांची काहींची आंघोळ वगैरे पटपट असं हे सगळं शेड्यूल चालू होतं आणि त्यामुळं पूर्ण असं व्हिडिओ बनवायचं होत नव्हतं मला. तर आता इकडं परी आणि काव्या इकडं बाहेर खेळत बसलेत. तर आता थोडंसं बाहेर कचरा पण आहे, तर अंगण असं रोज सकाळ संध्याकाळ साफ करायला लागत होतं, कारण मुलं जास्त खेळत होते. आणि कधी मध आधीमधून असं पप्पा वगैरे हे जे कॉन्क्रीट आहे म्हणजे कॉन्क्रीटचंच आहे पूर्ण अंगण, तर ते धुवून वगैरे घेत होते, कारण मुलं बाहेर खेळतात म्हणून. आणि सगळे मस्त छान असं एन्जॉय केली, खूप छान गेली सुट्टी. तर आता मी सध्या गावी पुण्याला आले पण त्यामुळं मग हे व्लॉग जे आहे तर ते आता मी एकवर एक अशी एडिट करून अपलोड करेन जसं जमेल तसं, कारण पाणी थोडंसं चेंज गावाकडेच इकडं तिकडं थो थोडंसं बाहेर वगैरे जाणं पण झालं, त्यामुळं थोडीशी तब्येत जी होती तर ती अचानकच खूपच खराब झाली. पण मी स सगळं तुमच्यासोबत जेवढा व्हिडिओ बनवले तेवढे नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर सगळं झाडू वगैरे मारून झालं माझं आणि मग त्याच्यानंतर आता मग मी चहा घेते माझ्यासाठी. आणि इथं ही जी रूम आहे आमची, तर मी शक्यतो याच्यामध्येच थोडासा बऱ्यापैकी व्हिडिओ बनवते. आणि इथंही थोडंसं असं कॉन्क्रीटच आहे पूर्ण, ह्याच्या या प रूममध्ये फरशी वगैरे घातलेली नाही आहे. आणि इथं चूल वगैरे आहे, सगळं पाणी वगैरे सांडलं जातं, तर त्यामुळे शक्यतो इथं कॉन्क्रीटच ठेवलं आणि तेहीच बरं पडतं खरं तर. तर त्यामुळे इथं खूप सारा पसारा आहे, पाठीमागं पण कपाट वगैरे आहे, पाहू शकताय तुम्ही. त्यामुळे थोडासा पसारा वगैरे व्लॉगमध्ये वाटत असेल, पण गावाकडे एवढं सामान असतं शेतातलं वगैरे सगळं, आणि घरी ट्रॅक्टर वगैरे पण आहे तर त्यांचं पण सामान असतं, धान्य वगैरे खूप सारं असतं, त्यामुळे सो थोडा जास्तच पसारा असतो घरी. तर आता पाणी आलेलं, मग पाणी नळाला सुटलेलं, तर आता पाणी भरून घेते मी इथं. थोडं कपडे जे होते, जेवढे ज्यांची आंघोळ झाली तेवढे इथं तर कपडे भिजत ठेवलेत, म्हणजे पाणी आलं की लगेच पटकन जेवढे कपडे आहेत तर तेवढे पटकन धुवून टाकतो कोणतर, कारण कपड्यांचेही रोज दोन तीन टब असतात आणि सगळेच कामं जे आहेत तर ते खूप असतात, कारण टोटल आता सध्या घरामध्ये आम्ही चौदा ते पंधरा जण आहे, तर त्यामुळं थोडासा लोड येतोय. तर मग हे सगळं आवरलं कपडे वगैरे, त्याच्यानंतर मग इथंही आहे अंगणवाडी जी आहे तर ते आमच्या श घरासमोरच आहे, हे मागं घर आणि समोर अशी अंगणवाडी. तर मम्मी अंगणवाडीत असल्यामुळं आता तिची स्कूल जे आहे तर ते चालू होईल, तर त्यामुळे तिची साफसफाई चालू होती. बाहेरचं जे काही तण वगैरे असेल तर शाळेच्या पुढचं तर ते ती साफ करत बसलेले.
आणि उद्या आहे आमची जत्रा. जत्रा म्हणजे बोकड वगैरे कापतात, तर त्याला इकडं गावाकडं जत्राच म्हणतात. तर आमच्या गावाला अशी म्हणजे गावाकडे जत्रा असते कशी असते, शिळी आणि ताजी असते, तर तशी नसते, फक्त पोळ्याचं असतं, पाडव्याला यात्रा असते गावची. तर त्यामुळे ही जत्रा आहे तर ती तीन वर्षातून एक वेळ एक असं बोकड द्यावं लागतं प्रत्येकाला, प्रत्येक घरटी, ज्याच्या त्याच्या इच्छेनं असं कोण करतं कोण नसतं. तर इथं मम्मीची आणि विहीची छान अशी मस्ती चाललेली, विही किशी देत होती तिला. तर आवरत होतो आम्ही. आणि इकडं मला तर आज काही मदत करायला जमली नाही, कारण परी रडत होती, मग तर तिला मीच घेऊन बसलेली होते मी. आणि उद्याच्या जत्रेचीच तयारी चाललेली. इकडं सगळं धान्य वगैरे निवडून पीठ वगैरे दळून आणायचं होतं आणि हे जे नारळ आहे तर तेही लागणार होते. तर सकाळपासून आमची तीच तयारी चालू होती. खूप धावपळ धावपळ होती. आणि मगाशी पाहिलंच तुम्ही ते हंडे जे आहेत तर ते हंडे पण जमा करत होते. तर आमच्या गावाकडं मटण जे बनवतात तर ते तांब्याच्या हंड्यामध्ये बनवतात, तर तेही मी पुढे दाखवणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आत्ता जी तयारी चालली आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करते. तर याच्यामध्ये बराचसाच वेळ म्हणजे जवळजवळ नऊ वाजल्यापासून दहा अकरापर्यंत इकडेच होते मम्मी ते. आणि मग नंतर परी काही राहत नव्हती, मग त्यामुळं मी काय काम करू मग म्हणून थोडंसं लसूण जे आहे तर तो थोडासा मी पूर्ण असा फोडून ठेवत होते, म्हणजे तसंच उन्हाला सुकवणार होते आणि उन्हाला सुकवून मग लगेच लसूण जो आहे तर तो निघतो. थोडंसं पीठ टाकून असं त्याला असं आपटलं की लगेच लसणाचे जे वरचे फ फोलं जे आहेत तर ते लगेच रिकामे होतात. आणि असं चटणी आणि आता मग हे म्हणजे चटणी वगैरे बनवतात, काळं तिखट वगैरे काही ठिकाणी म्हणतात, तर त्यासाठी पण असा लसूण जेव्हा जास्त सोलायचा असतो तर तेव्हा असंच करतात. तर आता जत्रेसाठी एक दीड किलो लसूण पाहिजे होता सोललाय सोलण्यासाठी, तर तोच आता इथं मी थोडीशी तयारी करत करायला चालले होते. आणि जत्रा जी होती तर ती आमच्या अचानकच ठरली, अचानक म्हणजे चालले होतं करायची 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 नाही असं, तर पुढच्या आठवड्यात होणार होती तर ती अचानकच म्हणजे घेतली, त्यामुळे थोडीशी जास्तच गडबड झाली. मग आता पप्पा वगैरे पण इथंच बसले होते, तर ते त्यांचंही फोन वगैरे करून सगळ्यांना निमंत्रण वगैरे द्यायचं चालू होतं. आणि मग मी इथं थोडंसं परीला बस परीसोबत बघून बघून थोडासा लसूण जे होता तर तो मोकळा केला. आधीच थोडा केलेला होता, मी थोडासाच केलं. तर आता पूर्ण उन्हाला असा लावला आणि छान असा उन्हाला एक दोन तास लावला की मग ह्याच्यात थोडंसं ज्वारीचं पीठ टाकायचं वरून आणि वरून असं चोळायचं पूर्ण आणि एक थोडंसं असं आपटायचं वरून कशात तर घालून, तर तो लसूण जो आहे तर तो पूर्ण असा निम्मा निम्मा निघतो आणि निम्मा थोडासा सोलावा लागतो आपल्याला. तर आता इथं हे जे दळण वगैरे होतं तर ते केलेलं होतं, तर सात सात पायली म्हणजे सात पाच तर तीस तीस किलोच्या अंदाजे तीस तीस किलोपेक्षाही जास्त, मला तर नक्की माहीत नव्हतं, पण सात ते आठ पायली ते दळण होतं पूर्ण टोटल मिळून असं ज्वारीचं आणि गव्हाचं, कारण आमंत्रण जे होतं तर तेही जास्त होते. तर मी पापड बनवलेले होते, तर ते येताना मी विसरले, तर विहीचे पप्पा आज आलेले, तर त्यांना थोडेसे पापड आणायला लावलेले मी, तर मग तेच आता मी थोडेसे इथं फ्राय करून घेते. आणि तेल थोडंसं जास्तच तापलं, त्यामुळं थोडंसं पापड लाल लालसर उठत होते.
पण मग पटपट थोडेसे मी पापड फ्राय करून घेतले, कारण आता तेल थंड करत बसले तर परत आणि उशीर होईल. आणि हा जो आहे तर गोबर गॅस आहे, त्यामुळे त्या गॅसचा अंदाज येत नाही पटकन नवीन मान माणसाला शक्यतो. तर मग आता पापड लगेच मी फ्राय करून तसेच डब्यात पण भरून ठेवले, कारण मग मऊ होतात, त्यामुळे मग जेवताना लगेच आता पटकन घेता येतील म्हणून. तर घरी सगळे जास्त लोक असतात, त्यामुळे मला तर एवढ्या जणांचा स्वयंपाक जमत नाही. मग मी थोडीशी छोटी मोठीच कामं अशी करत असते, म्हणजे आता काही चहा वगैरे देणं किंवा मुलांचं थोडंफार बघणं, असं मग थोडं वरची वरची कामं तर ती मी बघते. तर आज भाजी जी होती तर ती सगळे शाळेत दळण वगैरे निवडत होते, मगाशीच मी दाखवलं ते, तर त्याच्यातच सकाळपासून सगळे होते. तर मग मी म्हटलं आज मी भाजी बनवते. तर इथं माझी भाजीची तयारी चालू होती आणि भेंडी जी होती तर ती मी थोडीशी उभी चिरलेली होती आज. आणि कधी कधी म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये माझे दो एक दोन ड्रेस चेंज होत असतील तर कधी कधी मुलं वगैरे ड्रेस खराब करतात किंवा मग कपडे वगैरे पाण्यात भिजतात, तर म्हणजे त्यांच्यामुळंच, तर त्यामुळं मग मी शक्यतो चेंज वगैरे करत असते. तर इथे काय लसणाची फोडणीच दिली मी नॉर्मल जशी नेहमी देते तसे, जिरं मोहरी टाकून लसणाची फोडणी दिली आणि आता डायरेक्ट भे भेंडी टाकून घेतली आणि छान अशी क्रिस्पी होईपर्यंत व्यवस्थित अशी ह्याच्यावरती फ्राय करायची. आणि पूर्ण अशी ऑइलमध्ये असं म्हणजे मी फ्राय वगैरे करणार नाही आहे, फक्त टेस्ट जरा चेंज व्हावी म्हणून मी थोडीशी अशी उभी चिरून घेतलेली आहे, कारण मी अजून एक वेळ बनवलेली अशी खूप छान लागली होती मला ती, तर तशीच आता सेम बनवते. आणि अशीच खूप पाच ते दहा मिनटं व्यवस्थित अशी भाजी भेंडी जी आहे तर ती अशी व्यवस्थित फ्राय करायची आणि थोडंसं हळद आणि शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं टाकायचं आणि थोडंसं गरम मसाला एकदम थोडासा टाकायचा, जास्त असं म्हणजे फक्त चवीसाठी असं म्हणून. तर छान होते भाजी. तर आता इकडं बाहेर तयारी चालली आहे यांचे हांडे वगैरे गोळा करण्याची, कारण म्हणजे चार बकरे होते तर त्यामुळे चार बकऱ्यांसाठी खूप सारं हांडे वगैरे लागणार होते. आणि इकडं चाललं होतं खोबरं वगैरे कट करायचं, नंतर खोबरं वगैरे पण जास्त होतं, अडीच ते तीन किलो खोबरं कट करायचं होतं. तर तेच थोडंसं असं खिसून खिसून वगैरे बनवलं थोडंसं निम्मं आणि राहिलं तर थोडंसं राहिलं तर ते सकाळी बनवलं, कारण हे आत्ता जेवण वगैरे करून सगळं बनवायला घेतलं होतं, अकरा साडे अकरा वाजलेले आणि मग रात्री खूप लव उशीर झाला तर मग सकाळी लवकर कसं उठणार म्हणून मग नंतर आम्ही हे सगळं स्टॉप केलं आणि खूपच धावपळ धावपळ चाललेली. उद्या दुसऱ्या दिवसाची तयारी आत्ताच करून इथं करायची चालली होती. तर आमच्या इकडं मी मगाशी पण सांगितलं मटण जे आहे तर ते तांब्याच्या हंड्यामध्ये बनवतात. तर इकडं आमच्या गावची परंपराच म्हणू शकतो आपण असं. तर मटण हे नेहमी हंड्यातच बनवतात आणि हंडा तिकडून मंदिरापासून घरी उचलून आणतात असं असतं ते. तर ते दुसरं पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय काय ठेवायची गरज नाही.